माधवनगर हद्दीतील आनंदीनगरमधील सुधीर सदाशिव शेट्टी, राहणार गुरुवारपेठ माधवनगर यांच्या कारखान्याला सोमवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले. सुधीर शेट्टी यांचा माधवनगर हद्दीमध्ये आनंदीनगर येथे किचन ट्रॉली बनवण्याचा कारखाना आहे. नेहमीप्रमाणे रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कारखाना बंद करून कामगार निघून गेले. अचानक 8:30 वाजण्याच्या सुमारास कारखान्यामध्ये आग लागली. शेजारी कारखान्यात असणाऱ्या कामगारांनी ही आग पाहिली. काचेची खिडकी फोडून कामगार आत उतरून आग विझवण्याचा प्रयत्न करू लागले. यावेळी अग्निशमन विभागाचा एक बंब, ॲम्ब्युलन्स आणि संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तासाभराच्या अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन विभागाला यश आले. मात्र या काळात कारखान्यातील बऱ्यापैकी साहित्य जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले. ही आग शॉर्टसर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज अग्निशमन विभागाने वर्तवलाय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.